सर्व गौतम पब्लिक स्कूलच्या शिक्षक बांधवांना आज शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा मराठी ज्ञानगंगा गंगा युट्यूब चॅनलवरती आज आपण गौतम पब्लिक स्कूलमध्ये साजरा केला जाणारं शिक्षक दिन बघणार आहोत आपण बघू शकतो सर्व विद्यार्थी सर सर्व विद्यार्थी शिक्षक झालेले सर्व महिला शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शिक्षक हार्दिक शुभेच्छा एक एक क्लिक पण करतो तुमचा इको फ्रेंडली गणेश बाप्पा मेकिंग वर्कशॉप अँड गिस गुगर प्रिन्सिपल सर हॅज गाईडेड यु हॅज गिवन द परमिशन इस वर्कशॉपरिंगो फ्रेंडली गणेश बाप्पा सो आयुक्वे प्रिन्सिपल सर टूड गुडिंग I launch this work on the behalf of teachers today. Today, under the guidance of our art master, Mr. Chavan, sir, we have organized eco-friendly Ganpati Bapa making workshop. My dear friends, this type of workshop is taking place in Gautam Public School for the first time. This is Art and Craft. गणपती बापा मेकिंग वर्कशॉप आय एम शो यू ऑल आर प्लॅनिंग फॉर दिस वर्कशॉप इस last couple of days and today when this workshop workshop will take place you are going to learn many more things i wish you all a very good program good luck for this workshop and will that mr chawan conduct such a part and craft workshop in future also good luck to all of you from our honorable chairman sri ji kale sir president and our beloved mla ashwaraj ji kale

पण बघू शकता इको फ्रेंडली गणेश मूर्ती बनवण्याकरिता या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आज आपण या विद्यार्थ्यांची मूर्ती कला बघणार आहोत सर्व मराठी ज्ञानगंगाच्या प्रेक्षकांना विनम्रपूर्वक विनंती करतो की आमच्या या विद्यार्थ्यांची कला जी आहे तिने उत्तुंग भरारी घ्यावी यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक शेअर व सबस्क्राईब करायला हवा सर आणि सर्व विद्यार्थ्यांना आपण बघतो गणेश मूर्ती बनवण्यासाठी शॅडो माती दिली जाते शाडो माती दिली जाते आणि या मातीचा माती वापर करून आपण इको फ्रेंडली गणेश मूर्ती बनवणार आहोत तेव्हा सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा कारण की गौतम पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांबरोबरच देखील या गणेश मूर्ती बनवण्याच्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहे आणि अतिशय उत्कृष्ट अशी मूर्ती बनवून आपल्याला या विद्यार्थिनी दाखवणार आहे कारण की गौतम पब्लिक स्कूलचे सर्व विद्यार्थी हे चांगल्या प्रतीचे कलाकार आहेत हे चांगलेच कलाकार आहे आणि यांच्या मूर्ती कलेतून आपल्याला बघायला मिळणार आहे इको फ्रेंडली गणेश आयडॉल मेकिंग वर्कशॉप आपण गौतम पब्लिक स्कूलमध्ये आयोजित केलेला आहे या वर्कशॉपला मार्गदर्शन करताय आमच्या कला विभागाचे कला शिक्षक मान्य श्री जी एस चव्हाण सर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज सर्व विद्यार्थी मूर्ती बनवणार आहेत तो दोन तीन चार पाच चार पैसे कोणी दिले नाही